अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ सेवेकरी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया ऐक्य मंत्राबद्दल. आपल्याला नेहमी वाटतं आपल्या घरात सुख, समाधान, स्वास्थ्य आणि प्रसन्न वातावरण राहावं. त्यासाठी कुटुंबातील प्रत्येक महिला नेहमी अशा प्रयत्न करीत असतात ज्यामुळे घरातील सर्व व्यक्तींचे एकमत होऊन वाद होणार नाहीत. घरामधील सर्व व्यक्तींचे स्वास्थ्य चांगले राहावे, एकमत टिकून राहावे, यासाठी ऋग्वेदामध्ये एक ऐक्य मंत्र दिलेला आहे आणि ह्या मंत्राला स्वामी महाराजांच्या नित्यसेवेमध्ये, म्हणजेच आपण स्वामी महाराजांची जी दररोज जी नित्यसेवा करतो त्यामध्ये सुद्धा ह्या ऐक्य मंत्राला समाविष्ट केलेले आहे. तर आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेऊया ऐक्य मंत्राचे महत्त्व, ऐक्य मंत्र कसं काम करतो, ऐक्य मंत्र कधी आणि कोण बोलू शकतो. तर बघा मित्रांनो, ऐक्य मंत्र घरामध्ये बोलल्याने त्याचे बोल सर्वांच्या कानावर पडून एक वेगळ्या प्रकारचे सकारात्मक वातावरण तयार होते आणि सर्वांचे एका गोष्टीवर एकमत होण्यास सुरुवात होते आणि त्यांचे आपापसातील असलेले मतभेद दूर होऊन एकमेकांबद्दल प्रेम सुद्धा वाढते. म्हणूनच घरामध्ये सुख समाधान राहण्यासाठी, घरातील व्यक्तीमध्ये मतभेद दूर होऊन एकोपा येण्यासाठी ऐक्य मंत्राचे पठण करणे फार आवश्यक आहे. जर घरातील पती पत्नीमधील मतभेद असतील, त्यांच्या आपापसात पटत नसेल, त्यांनी सुद्धा हा ऐक्य मंत्र बोलावे, जेणेकरून त्यांच्यामध्ये मधील मतभेद हे दूर होऊन जातील. आता जाणून घेऊया ऐक्य मंत्र आपण कधी म्हणू शकतो. तर मित्रांनो, ऐक्य मंत्र हा सकाळी पूजा झाल्यानंतर किंवा दुपारी, संध्याकाळी कधी पण बोलू शकतो. हा ऐक्य मंत्र बोलण्यास कुठल्याही प्रकारचे बंधन नाही. हा ऐक्य मंत्र लहान मोठे, स्त्री पुरुष कोणीही बोलू शकतो. आता जाणून घेऊया ऐक्य मंत्राचा अर्थ. तुम्हाला जर ऐक्य मंत्र माहीत नसेल तर तो पुढील प्रकारे आहे. यं वैदिका मंत्र पुराणा इंदं यमं मातरिश्वान वाहो वेदांतिनो निर्वचनीयमेकं यं ब्रह्म शब्देन ऋतिनुशक्ति शैवायमीशं शिव इत्यवोचं यं वैष्णवा विष्णुरिति स्तुवस्ति बुद्धस्तथार्थं नीतिबौद्ध जैनार्थ सच्ची अकाले कितचित्त संस्था शास्तेति केचित् कतिचित् कुमार स्वामीति मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशतारं सह एक एवं प्रभुरद्वितीय. मित्रांनो, हा ऐक्य मंत्र संस्कृतमध्ये असून मराठीमध्ये याचा अर्थ असा आहे, म्हणजे जसं की प्राचीन काळामधील ऋषी जे या मंत्राद्वारे ईश्वराला ओळखायचे, जाणायचे, अशा ऋषींना इंद्र, यम, मातरिश्व असे म्हटलेले आहे. आणि वेद जाणणाऱ्या पण शब्दामध्ये वर्णन न करता येणाऱ्या ज्याचा ब्रह्म म्हणून उल्लेख केलेला आहे. शैव ज्याची शिव आणि वैष्णव ज्याची विष्णू म्हणून स्तुती करण्यात आलेली आहे. बौद्ध ज्याला बुद्ध आणि जैन ज्याचं ज्यांना आयन म्हणतात, तसेच शीख ज्याला सत आपण सत श्री अकाल असे म्हणून आवाज देतात. तर या जगाच्या स्वामीला कोणी शासन करणारा, राज्यकारभार चालविणाऱ्या कार्तिक स्वामी असे म्हणतात, तर कोणी स्वामी माता पिता म्हणून सुद्धा प्रार्थना करतात. हा प्रभू एकच आहे आणि त्याच्यासारखा दुसरा कोणीही नाही. म्हणून मित्रांनो, असा हा ऐक्यमंत्राचा अर्थ असून मित्रांनो, आपण या मंत्राचे पठण करून घरातील सर्व व्यक्तींनी पठण करून या ऐक्यमंत्राची अनुभूती घ्यावी आणि लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.